Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत सरळ सेवा भरती निघालेली आहे. एकशे एकोणऐंशी जागा असणार आहे. वेतन एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत असणार आहे. वयाची मर्यादा कमाल अडतीस वर्षापर्यंत असणार आहे आणि किमान एकोणावीस वर्षापर्यंत असणार आहे. शेवटची तारीख सहा मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे. तर चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर.
आणि रिक्षा.
तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. सहसंचालक लेखा व कोषागारे कोकण विभाग न ही वेकन्सी आलेली आहे. सरळ सेवा भरती असणार आहे. आणि बघा, आपण पाहू शकतो लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखपाल संवर्गाचे सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहे. सदर सेवा प्रवेश नियमानुसार कनिष्ठ लेखपाल या प्रादेशिक संवर्गाचे नियुक्ती प्राधिकरण विभागीय सहसंचालक लेखा व कोषागार आहेत. बघा, आवश्यकता पात्र धारण करीत असलेल्या उमेदवारांकडून सहसंचालक लेखा व कोषागारे कोकण विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय कोकण संचालनालय संचा संचालनालय लेखा व कोशे कोषागारे मुंबई अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, आभासी कोषागार कार्यालय मुंबई, राज्य अभिलेख देखभाल अभिकरण मुंबई व अधीनस्थ जिल्हा कोषागार कार्यालय ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथील कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गातील सरळ सेवेने भरती ऑनलाईन पद्धतीने. ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईन. या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे आणि टपालाद्वारे हस्तबट बटवट याद्वारे अथवा कुरिअरने पाठवलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाही, कारण तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे तर ऑनलाईन करायचा आहे. बघा, सरळ सेवा भरती प्रक्रिया असणार आहे ही. सविस्तर जाहिरात पण ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध आहे, तीच आपण आता सध्या वाचत आहोत. बघा, पदाचे नाव कनिष्ठ लेखपाल असणार आहे. वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार असणार आहे, म्हणजेच एस टेन, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. बघा, एकूण किती पदे भरायची आहे ते एकशे एकोणऐंशी पदे भरायची आहे. आणि तुम्हाला खालील दिलेल्या सेवाच्या अटी व शर्ती पूर्ण करायच्या आहे. बघा, तुम्हाला ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू कर कधी होणार आहे तर चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सुरू होणार, सॉरी दोन हजार पंचवीस बरोबर सतरा वाजल्यापासनं. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक सहा ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे. विहित परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक पण सहा मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे. परीक्षेची दिनांक ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. सध्या तिच्याबद्दल काही चर्चा नाही आहे. कनिष्ठ लेखपाल संवर्गातील रिक्त पदाची इथे समायोजन दिलेले आहे. कसं आहे, कोणत्या समांतर आरक्षणमध्ये किती जागा या रिक्वायर्ड आहे त्या इथे लिहून दिलेल्या आहे, त्या तुम्ही पाहू शकता. सर्वसाधारण महिला, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक, अनाथ, दिव्यांग, पदवीधर, अंशकालीन कर्मचारी, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त सगळ्या जागा इथे नेमून दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला बघायच्या आहे. बघा, ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या सूचना इथे दिलेल्या आहे की कसं ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, त्यानंतर तुम्हाला तिथून फॉर्म भरायचा आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला प्रोफाईल निर्माण करायची, आपली अर्ज सादरीकरण करायचं आणि परीक्षा शुल्क भरायचं आहे. क्लिक here for new रजिस्ट्रेशनवर click करायचं आहे आणि तुमची स्वतःची ईमेल म्हणजे लॉग इन पासवर्ड करायचा आहे क्रिएट आणि मग ईमेल I D सगळं फोन नंबर वगैरे व्यवस्थित भरायचा आहे, जन्मदिनांक. ठीक आहे, परीक्षा केंद्र तुम्हाला निवडायचं आहे कारण हॉल तिकीटवर त्याच प्रवेशिकाचे नाव येईल. त्यानंतर फोटो स्वाक्षरी कशी अपलोड करायची ते इथे दिलेलं आहे. त्यानंतर अर्ज सादरीकरणबद्दल माहिती दिलेली आहे. कोणते कागदपत्र उप अपलोड करायचे, त्यांची साईज काय असली पाहिजे, कमान आणि कमाल आणि किमान दोन्ही दिलेले आहे, साईज पण दिलेली आहे. परीक्षा शुल्कसुद्धा इथे भरायचं दिलेलं आहे. कनिष्ठ लेखपालसाठी खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये, राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये. त्यानंतर माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क माफ राहील. त्यानंतर परीक्षा शुल्काची भरणा पण ऑनलाईन करायची आहे तुम्हाला. सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत त्या वाचायच्या आहे. परीक्षेचे स्वरूप इथे दिलेले आहे. बघा, विषय मराठी उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा दर्जा असेल, पंचवीस प्रश्न प्र प्रतिप्रश्न गुण दोन असतील, पन्नास प्रश्न. इंग्रजी उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा दर्जा असेल, पंचवीस प्रश्नाची संख्या असेल, प्रतिप्रश्न गुण दोन आणि एकूण पन्नास प्रश्न. सामान्य ज्ञान पदवी चा दर्जा असणार आहे, पंचवीस प्रश्नांची संख्या असणार आहे, दोन प्रतिप्रश्न गुण असणार आहे आणि पन्नास गुण एकत्रित असणार आहे. भौतिक चाचणी पदवी प्रश्नाचा दर्जा असणार आहे, पंचवीस प्रश्नांची संख्या, प्रतिप्रश्न गुण दोन असणार आहे, एकूण गुण पन्नास असणार आहे. एकूण शंभर प्रश्नाची संख्या, प्रतिप्रश्न दोन मार्क आणि दोनशे मार्क असणार आहे. परीक्षेचा कालावधी दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटे असणार आहे. ठीक आहे, अभ्यासक्रम इथे सगळा दिलेला आहे, तो तुम्ही वाचायचा आहे. पात्रता बघा इथे दिलेली आहे, भारतीय नागरिकत्व आणि मराठी भाषेचे ज्ञान. त्यानंतर वयोमर्यादा इथे दिलेली आहे बघा, कमाल अड अ एकोणीस वर्षे राहील आणि क सॉरी कमाल अडतीस वर्षे राहील आणि किमान अड एकोणीस वर्षे. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ त्रेचाळीस वर्षे, दिव्यांग पंचेचाळीस वर्षे आणि बाकीचे तुम्ही वाचून घेऊ शकता. शैक्षणिक अर्हता इथे दिलेली आहे बघा, पदवी धारण केलेली असावी, अर्थ संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्यांच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेले अन्य कोणतीही अर्हता. तांत्रिक अर्हता चाळीस शब्द प्रति मिनिटं तुम्हाला लिहायची आहे. इंग्लिशचे टंकलेखन आणि मराठी टंकलेखन किमान तीस शब्द प्रति मिनिट. ठीक आहे. संगणक अर्हतासुद्धा इथे दिलेली आहे, ती तुम्ही वाचू शकता. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.